तर नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपले Ganesh visarjan तर झालेच 5 दिवसाचे आणि आता आहेत अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पांचे visarjan आणि मी निघालो आता चिपळूणमध्ये हे आपल्या बाप्पांचं visarjan बघायला. चला तर मग लगेच निघूया आणि आपल्या बाप्पांचं visarjan बघूया. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणजे ह्याच्यासारखी बसलं
नाही आणि बसण्यापेक्षा काय तुझी अशी बाहेर होती ना मूर्ती.
आता हा पण टेराकोटाचा हिशोबानच केला नाही, बांधला नाही.
हा 15, तो 13, वडना 13, हा 15. पावसाचा यंदा जरा कमी होता.
काय बाबा फोटो काढला, फोटो काढला. समीरला पाठवलं. काय लोक आहेत रे, गाड्या काय करत आहेत.
तर मंडळी, आता आपण थोड्या वेळातच राहुल गार्डनचा राजा आपण visarjan सोहळा बघणार आहोत. आता राहुल गार्डनचा राजा घाटावरती आलेला आहे आणि थोड्या वेळातच या राहुल गार्डनच्या राजाचं visarjan होणार आहे.
हात लांब आहेत ना बाहेर. तोच मारतोय, तोच मारतोय.
बापरे.
करायला तो माझा मित्र कसा आधी गाडी.
मग
विसर्जनला जायची कारण सगळे बाप्पा लाईनीत भेटतात.
सगळे भेटतात, चिंतामणी भेटतो.
धक्काबुक्की नो.
का?
तिथं कोण धक्काबुक्की करायला तुला आहे?
हो,
प्रॉपर दर्शन भेटतं पायाला.
कसं काय?
पुढच्या वर्षी सुनील दादाला सांगणार आहे मला ट्रेन मध्ये बस, पण मला जागा देत नाही.
तो दद्दू बसला तिथं जा.
नेणार.
हो, त्याला वाजवूया तिथे, सन्या त्याला वाजवायला तुला.
दिसतोय कसा काय दिसतोय त्याच्या.
हो, घेतला घेतला. का?
आता मोठं बाजूला
हे झटकन मध्ये येऊ नका, झटकन.
पुष्कर त्याला पुढे गेला तू, त्याच्यामध्ये आम्हाला दिसतंय.
झटकन.
हा पुढाला की मला दिसणार नाही.
ए झटकन वाटी होतो. कुठं आहे? अरे खाली फुलाच्या इथं बसायला जागा आहे ना पट्ट्याखाली. जातोच तो. वहिनी हा फोटो ठेवायचा आणि सांगायचं चिंच पोकळीचा चिंतामणी.
ते जाड्या तू दिसत नाही आम्हाला.
पाठीचा इथे
मी मोबाईल मध्ये बघते,
आम्ही मोबाईलला बघतोय.
एवढे कष्ट नाही घेणार आम्ही. हा ड्रोन वाला पण आला.
वाकू नको तू.
नाही तिकडे मिळेल कॅमेरा.
ए फुल तुटल, मस्करी करू नका.
ए पुष्के हाणू नको जाड्या.
बाप्पा तुला चिडवलं. ए झटकन गाणं गाले मारे.
पुष्की.
काय अरे तो झटकन.
रे याची.
हो.
जरा पुढे जाऊ दे सांग त्याला, ट्रेनवाल्याला, का दांडका पुढे जात नाही त्याचा.
नाही, आहे मोठा आहे पण तो पुढं करत नाही.
नाही तसं खाली, नाही तर खाली तरी करायला पाहिजे तसा दांडका. ए तू इकडे काय मध्ये येतो कोणाचा? अरे त्याचा आयफोन आहे, पाण्यात पडला तरी भेटेल. दोरी दोरी लावले, अरे दोरी लावले मी त्याला, दोरी लावले मी त्याला, कॅच पकडीत मी त्याला सटकन.
काय दिसत नाही. हे तिघ पण वाकलेत खाली.
ए ए एवढं वाकू नका रे.
मी भरपूर वाकलोय. हे बाप्पा बाय माझा बाप्पा बाय काय दिसत नाही मला.
खायला लागेल मला. भाव जरा एवढा पण नको ए, जरा पाठी हो, ए. ए, काय ए रोहन जरा असा हो, ए रोहन.
काय दिसत नाही आता.
उभा राहून दिसेल तुला.
ते बाप्पा काय चाललंय तुझं?
माझा मोबाईल घासतो.
हे बघ,
अरे मूर्ती मस्त गेली रे पाण्यात.
तुला काय दिसतंय? तू उडी मारतेस तू.
नाही नाही, ती पाटी कशी पोकळ होती, पोकळ होती पाटी.
गेला.
गेली पाण्यात गेली, बुडबुडे आली ती.
गेल्या वाला.
पाणी
अजून पाठ नाही निघाला तिचा, पाठ नाही.
नाही नाही, पाठ नाही निघाला.
ए पोरा मोबाईल आहे.
आता पण अडक.
हे आला गणपती परत वर.
हो, परत आला.
हो पोरा मोबाईल आहे, मोबाईल सर टाकशील उतरायला लागल.
बघू दे कॅमेऱ्यात तरी बघू जरा. आता
धुका दिसतोय सगळा, धुक्यातून काय दिसणार नाही.
वाकू नको सांगते तरी काय वागतोयस? पडलास तर तू गावशील तरी काय? काळं टी शर्ट घातलेस, गळ लावायला लागेल. गप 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 गप.
बाप्पा चिंपुडा तुझं चिंपुडा.
हा
गेली गेली, एवढ्या आली असती.
ए ए इथं वर वर
नाही नाही, गेली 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 गेली
गेली.
नाही हो गेली. हार आला,
नाही, गेली गेली.
बघू दे बघू दे.
हार आला वर.
गेली, एवढ्या हाईट आली असती.
हा अजून जा खाली जा. महाराजा आलाय रे पाटील.
तो काय?
महाराजा आलाय.